स्कूलचे नाटक पहा, मोबाईल पासून दूर राहा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, मोबाईल पासून दूर राहा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, मोबाईल पासून दूर राहा.
मला मोबाईल पाहिजे.
अरे तू लहान आहेस बाळा, आत्ताच कशाला तुला मोबाईल पाहिजे?
मला आताच पाहिजे.
हा घे मोबाईल.
कसं फसवलं?
लहानपणी आम्ही रडल्यास आम्हाला आमची आजी ग्राईप वॉटर द्यायची आणि आज काय, आज मुलांना मोबाईल द्यावा लागतो. आणि आम्हाला आजी म्हणायची, बाळ रडत होते, काय झालं, मग ग्राईप वॉटर दे त्याला. तू लहान असताना मीही तुला तेच द्यायचे. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, छोट्या मुलांना मोबाईल देऊ नका. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, छोट्या मुलांना मोबाईल देऊ नका. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, छोट्या मुलांना मोबाईल देऊ नका.
मार त्याला, मार मार मार.
अरे गोळी घाल घाल.
अरे मेला की. अरे मी जीवी झालोय.
अरे बंदूक उचल उचल उचल.
उचल बंदूक. अरे मी
हम्म.
अरे मारायला मारलो.
ए रिवाइव कर, रिवाइव कर.
पडलं बघ, पडलं बघ ते.
अरे काहीतरी बम, अरे बम.
Boundary sixer.
अरे सिक्सर मारला की.
अरे अंपायर म्हणला आउट आहेस तू.
मी कसं आउट?
वेट
वेट लागलंय, वेट लागलंय.
मोबाईल गेम खेळायचं
वेट लागलंय.
येड लागलंय यांना, येड लागलंय मोबाईलच यांना येड लागलंय.
डॉक्टर, याला काय झालंय बघा हो जरा.
ए बा, ही किती आहेत सांग?
चार.
ही किती आहेत?
दोन.
ह्याला
ह्याला डोळ्याचे कमी आहे म्हणून याला इंजेक्शन लागणार.
हा, चष्मा वगैरे काय लागलाय काय त्याला?
लागले की दहा नंबरचा.
दहा नंबरचा लागलाय. बाप रे, मग आजपासून मोबाईल घ्यायचा नाही. मोबाईल घेतला तर मोठा चष्मा लागेल.
ऑपरेशन करावं लागते.
अरे बापरे, ऑपरेशन करा लागेल. बापरे, आता काय खरं नाही बाबा. भीम स्कूलचे नाटक पहा, मोबाईलला दूर ठेवून डोळे वाचवा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, मोबाईलला दूर ठेवून डोळे वाचवा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, मोबाईलला दूर ठेवून डोळे वाचवा.
आता आपले लग्न झाले आहे, मग तू मला फेसबुक वरचे म्हण तू म्हटलेले गाणे म्हणून दाखव.
अबा जबा जबा अबा जबा जबा.
अगं हे गाणे नव्हे, छान छान फेसबुक वरचे गाणं गाणं ग.
अबा जबा जबा अबा जबा जबा.
अरे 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 अरे, ही तर शुद्ध फसवणूक झाली.
मुकी तर मुकी, दिसायला तर चांगली असेल. मग आता तू मला तुझे चेहरे दाखव.
अरे बापरे, फेसबुकवर तर गोरी सून होती, काळी सून कुठनं निघाली? शुद्ध फसलो रे बाबा.
शुद्ध फसले रे बाबा.
आता काय करायचं? नशीबच फुटलं, नशीबच फुटलं. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, ऑनलाईन लग्नांपासून दूर राहा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, ऑनलाईन लग्नांपासून दूर राहा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, ऑनलाईन लग्नांपासून दूर राहा. बघा.
ढिशिम ढिशिम ढिशिम.
पोलीस अंकल, पोलीस अंकल, ये बेचारे को क्यों मारले?
जात के बारे में स्टेटस लगाया है इस गधे ने. मोबाइल पर क्या फॉरवर्ड करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए, इतनी भी अकल नहीं है इसमें. व्हाट्सएप के वजह से सबको लगता है मैं ही पत्रकार हूँ. आया मैसेज किया फॉरवर्ड, किया फॉरवर्ड.
किया फॉरवर्ड,
हम्म.
छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, सोशल मीडिया
पासून
छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, सोशल मीडिया जपून वापरा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, सोशल मीडिया जपून वापरा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, सोशल मीडिया जपून वापरा. अहो काकू, अहो काकू, काय झालं एवढे मोठमोठ्यानं रडायला?
हा.
अहो काकू, काय सांगू, आम्ही काश्मीरला फिरायला गेले होते आणि आमच्या यांनी फो फोटो स्टेटसला लावला, म्हणून ते चो चोरांनी बघितले आणि आमचं घर सगळे खाली करून नेले. सोनं, चांदी आणि पैसे घेऊन गे गेले.
अरे देवा, भरपूर नुकसान झालं की हो तुम्हाला. काय माणसांना दुर्बुद्धी सुचती आणि मोबाईलला स्टेटसला फोटो लावतात, काय कळत नाही बघा काकू. अरे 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 अरे, ऊ. मोठं मोठं नुकसान झालं की हो तुमचं. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, फेसबुक व्हॉट्सअपला फोटो घरी आल्यावर ठेवा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा, फेसबुक व्हॉट्सअपला फोटो घरी आल्यावर छोटा भीम स्कूलचे नाटक पहा.
फेसबुक, व्हॉट्सअप ला फोटो
छोटा पहा किती वजन वाढलं याचं. घराबाहेर जात नाही, मित्रांशीही भेटत नाही, अगदी एकलकोंडा झालाय. अरे बाप, अरे बाळ जा वजन काट्यावर उभा राहा. अरे बापरे, हिचा किती वजन वाढलं आहे. वजनच काटा तुटला की.
उपाय सांगू का?
उपाय सांगू का तुम्हाला?
सकाळ संध्याकाळ
सकाळ संध्याकाळ मैदानावर व्यायाम करायला पाहिजे. अहो काय सांगू त्यात, अहो काय सांगू, नुसता मोबाईलमध्ये डोका घालून बसतोय. नाही.
छोटा छोटा भीम स्कूलचे नाटक पहा. मोबाईलला दूर ठेवू, मैदानावर खेळायला जाऊ. छोटा भीम स्कूलचे नाटक पाहू, मोबाईलला दूर ठेवू, मैदानावर खेळायला जाऊ. छोटा भीम स्कूलचे नाटक पाहू, मोबाईलला दूर ठेवू, मैदानावर खेळायला जाऊ.
अरे काय अरे काय फोटो काढत बसलाय? कोणीतरी पोलिसांना फोन करा, ॲम्ब्युलन्स बोलवा, यांना दवाखान्यात घेऊन जावा.
काय झालंय आपल्या समाजाला? मदत करायचे सोडून नुसते फोटो काढत राहतात आणि फोटो शेअर करत बसतात.
छोटा
भीम स्कूलचे नाटक पहा. अपघातावेळी फोटो न काढता मदत करा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा. अपघातावेळी फोटो न काढता मदत करा. छोटा भीम स्कूलचे नाटक पहा. अपघातावेळी फोटो न काढता मदत करा.
हा.
आज शनिवार, संध्याकाळी आपल्या अमेरिकेत असलेल्या मुलाचा फोन येणार आहे.
अगं मी तर सकाळपासून वाट बघत आहे. व्हिडिओ कॉल करणार आहे म्हणालाय.
ट्रिंग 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 ट्रिंग.
हॅलो हॅलो बेटा, कसा आहेस? आणि आमच्या सूनबाई काय म्हणतात, आमचा नातू काय म्हणतो? आणि बघितलंस का इकडे आई काय करायला लागलेली आहे? अरे बापरे, आईला काय झालं? अरे आई एकदमच खाली पडली, काय करायचं? अरे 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 बाळा, तुला यावं लागेल, कारण आईला या ठिकाणी जरा तीव्र हार्ट अटॅक आलेला दिसतोय. बाळा काय करू आता मी?
ऐका ना, आम्ही येणे कठीण आहे.
कठीण आहे.
तुम्हाला मी मोबाईलवर लगेच पैसे देतो, तुम्हीच दवाखान्यात घेऊन जा आणि इलाज करा.
मोबाईलमुळे जग जवळ आले आहे म्हणतात, पण माणसं मात्र लांब गेली. जरा विचार करा, काय चाललं आहे? मुलगा मुलगा अमेरिकेत, आई म्हातारे, आई वडील भारतामध्ये, कसं चालायचं, कसं व्हायचं?
चला सर्व मिळून आपण शपथ घेऊ.
आजपासून आम्ही आईबाबांकडे
आजपासून आम्ही आई बाबांकडे
मोबाईलसाठी हट्ट करणार नाही,
मोबाईलसाठी हट्ट करणार नाही,
मोबाईलसाठी रडणारही नाही,
मोबाईलसाठी रडणारही नाही,
मोबाईलवर गेम खेळणार नाही.
मोबाईलवर गेम खेळणार नाही.
पहिला अभ्यास करू,
पहिला अभ्यास करू,
मगच दहा मिनिटेच फक्त मोबाईल घेऊ.
मगच दहा मिनिटेच फक्त मोबाईल घेऊ.
मोबाईलवर क्रिकेट फुटबॉल खेळण्याऐवजी
फुटबॉल खेळण्याऐवजी
मैदानातच खेळू.
मैदानातच खेळू.
बिनकामाचं गेम वगैरे खेळायचं तुम्ही ठरवलं का सगळ्यांनी? तुम्ही पण ठरवले का? आमची गंमत सांगतो, आम्ही ज्यावेळी मुलांना विचारतो की तू का गेम काय जास्त खेळतोस, तर तो म्हणतो माझे आई बाबाच गेम खेळत बसतात, मग मी काय करू? याच्यावरती पर्याय काय सांगा? हा मोठा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण मी मुलांना विचारतो, बाबा तू का गेम खेळतोस, का मोबाईल घेतोस, तर तो म्हणतो माझे आई बाबा जास्त गेम खेळत बसतात. त्यामुळे पहिल्यांदा आपण पालकांनी सुधारलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मुलं सुधारायची अपेक्षा ठेवली.